Hasasor, लेखक Neeraj Shirvaikar, प्रकरण दोन. मी काही क्षण त्या समोर उभ्या असलेल्या बाईकडे पाहतच राहिलो. मला आत्ता तर ती दिसली होती स्वप्नात, मग ती माझ्या समोर कशी? हीच दिसली होती की दुसरीच कोणीतरी? मी तिच्याकडे नीट बघितलं. तेच बारीक डोळे, तोच सावळा वर्ण, तीच चेहऱ्याची ठेवण. केसांची मात्र वेणी बांधली होती. एक साधा स्वस्त सलवार कुर्ता चढवला होता. I doubt if it was my imagination. पण मी दरवाजा उघडल्या उघडल्या तिच्या डोळ्यात मला ओळखल्याची चमक दिसली. ते पाहून मी अजून सावध झालो. मी तसाच स्तब्ध उभा राहून तिच्याकडे पाहत राहिलो होतो, म्हणून मग तिनेच ती क्षणिक शांतता मोडली. वो आपको काम करने के लिए बाई चाहिए थी ना? तिचा आवाज ऐकून मी भानावर आलो. स्वप्नातून पूर्णपणे बाहेर शिरलो. बाहेर सकाळ झाली होती. थोड्याच वेळात पुन्हा ऑफिसला जायला लागणार होतं. हाँ, चाहिए तो थी, पर तुमको कैसे? वॉचमैन ने बताया, ती कॉन्फिडेंटली म्हणाली. वॉचमॅन ने बताया? पण मी ह्याबद्दल वॉचमॅनला कधी सांगितलं होतं की मी बोललो होतो आणि माझ्याच लक्षात नव्हतं? शा, सगळं विचित्र होत चाललं होतं. मी तिच्याकडे तसाच पाहत उभा होतो. हीच बाई मला स्वप्नात दिसते आणि मग दारावर येते, याचा काय अर्थ असू शकतो ह्या विचारात मग्न होतो. ती माझ्याकडेच पाहत होती, स्वप्नात पाहत होती तशीच. तो कब से शुरू करना है साहब? तिने विचारलं. तिच्या चेहऱ्यावर एक हलकं स्मित होतं. आज से ही जमेगा तुमको? नजरेने हसत काही न म्हणता ती माझ्या बाजूने आत शिरली. आत शिरताना ती माझ्या गरजेपेक्षा जास्त जवळून गेली. मी बऱ्याचदा त्या क्षणाबद्दल विचार करतो. मी तिथे तसा दारात उभा होतो आणि ती माझ्या बाजूने, माझ्या आत जाण्याची वाट न पाहता स्वतःच आत शिरली. मी का शिरू दिलं असेल तिला? माझ्या शरीराची प्रत्येक नस, प्रत्येक स्नायू, प्रत्येक इंद्रिय मला ओरडून सांगत होता, हिला.
Sample complete. Ready to continue?